सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, वाटतंय का नाही? पण हे काय करायचं, केळीची साल, केळ माहिती आहे ना, केळीची साल घ्यायची, त्याच्यावरती ती थोडीशी स्मॅश करून घ्यायची, त्याच्यावर लिंबू पिळायचं थोडंसं, त्याच्यावरती तुरटी घालायची आणि खायचा सोडा, घरात आपण स्वयंपाकाला वापरतोय ना हा सोडा, चार वस्तू आहेत बघा, ह्या सगळ्या मिक्स करायचं, थोडंसं पाणी टाकायचं, मिक्सरला लावा, दगडा वाटा म्हणलं तर करणार नाही मला माहिती आहे, पण हे थोडंसं लावायचं, पाणी शिंपडून मिक्सरला लावायचं, त्याची पेस्ट थोडीशी पातळ पेस्ट करून घ्यायची आणि चेहऱ्याला लावायची, हाताला पण लावा चालतंय. चेहऱ्यावरचे काळे डाग वांग वगैरे जे काय असेल ते सगळे सर्कल असतात बघा, डोळ्याखालची काळी वर्तुळ वगैरे ही सगळी कमी यायला लागते. हे करून बघा आणि मग सांगा. दात मजबूत करण्यासाठी पेरूची पानं घ्यायची, तांब्याभर पाण्यामध्ये टाकून पाच सहा पानं तांब्याभर पाण्यामध्ये टाकायची, कडक उकळवायचं, उकळून घ्यायचं, गाळून घ्यायचं, त्याच्यावर तुरटी फिरवायची आणि त्यांना चूळ भरायची. जे हलणारे दात आहेत तुम्ही ज्या वेळेला कराल ते एका तांब्या एक तांब्या पाणी असतं ना तेवढ्यातच तुमचे दुखायचे हलायचे सगळेच थांबून जातील. करून बघा या गोष्टी आणि मग सांगा मला. हे करून बघा, सगळ्या गोष्टी आहेत तुमच्याजवळ. थायरॉइडसाठी माता भगिनी खूप परेशान आहेत, हल्ली पुरुषांना पण थायरॉइड व्हायला. थायरॉइड म्हणजे काय हो माहिती आहे तुम्हाला? थायरॉइड म्हणजे काय? शुगर म्हणजे काय? साखर तयार होती का शरीरात? बीपी म्हणजे काय? आयुष्यभर गोळ्या खातो आपण याच्या, पण ते रोग म्हणजे काय माहिती आहेत? त्यांची लक्षणं माहिती आहेत का तुम्हाला? थायरॉइडची लक्षणं, वजन वाढलं म्हणजे थायरॉइड झाला म्हणायचं का? थायरॉइड म्हणजे काय नेमकं? ग्रंथी अनबॅलन्स होणे, बरोबर आहे ना? काय ग्रंथी अनबॅलन्स होणे कशानं होतात त्या? उष्णतेनं. शरीरात उष्णता वाढली की ह्या गोष्टी व्हायला लागतात. पाया पडतो सगळ्यांच्या, शुगर असू दे, तुमची थायरॉइड असू दे, अजून काय असू दे, ह्याची लक्षणं पहिली दिसायला पाहिजेत. आणि लक्षणं दिसल्याशिवाय कुठलाही आजार मान्य करू नका, नाहीतर लक्षणं नसतात आणि तपासण्या करू नका. तपासण्या करणं काही चुकीचं नाही आहे, बरोबर आहे, करा तपासण्या, पण ते डोक्यात ठेवू नका, कारण डोक्यात ठेवलं की ते शरीरात ऑटोमॅटिक येतंय. कुठलीही गोष्ट तुम्हाला जोपर्यंत लक्षण दिसत नाही, जोपर्यंत त्रास होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं औषध घ्यायचं नाही, ना घरगुती ना कुठलंच नका घेऊ. निरोगी आयुष्य जगायचं असेल तर तुम्हाला बघा फक्त आणि फक्त हिमतीची गरज आहे. हिंमत पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. परमेश्वरानं आत्मा दिलाय ना तुम्हाला, स्वतः आहे ना सोबत. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. ज्या शरीरामध्ये स्वतः परमेश्वर वास करतो, ज्या शरीरामध्ये स्वतः परमेश्वर आहे, त्या शरीराला काय होईलच कसं? बरोबर आहे का नाही? फक्त आपण काय करतो माहिती आहे का, मंदिरं स्वच्छ करतो, मंदिरात झाडू मारतो. ह्याच्यात झाडू मारलाय का कधी? आतनं विचारांनी झाडू मारू शकता तुम्ही. चांगले विचार पाहिजेत आपल्याला. तुम्हाला काय गोष्टी सांगतो, रोग नको आहेत ना, शंभर वर्ष हातपाय चालावे असे कोणाकोणाला वाटतंय? चार पाच जणांनाच वाटत नाही का? हात वर करा बघू.
जाऊ तिकडं, काय सांगायचं, किती ऐकत्यात बघा. हो का? अवयव चांगलं राहण्यासाठी तुम्हाला सांगतो, अवयवांपेक्षा ताकद जास्त कशाची आहे? मनाची. आणि मनापेक्षा जास्त ताकद कशाची आहे? बुद्धीची. मान्य आहे का नाही? अवयवापेक्षा जास्त ताकद मनाची आणि मनापेक्षा जास्त ताकद बुद्धीची, आणि बुद्धीपेक्षाही जास्त ताकद कोणाची? आत्म्याची. आत्म्याची. हे लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या आत्म्याला विचारा, व्यायाम करणं गोष्ट चांगली आहे का वाईट आहे? काय सांगणार? कळतंय ना? करता का? ऐकायचंच नाही त्याचं. मन म्हणलं करायचं नाही, ग बस आज जरा कंटाळा आलाय, उद्या करूया. ऐकता कुणाचं? जी जी ताकद कमी आहे त्याचं. मी पटवून देऊ शकतोय तुम्हाला प्रत्येक गोष्ट. हो का? आत्म्यानं जर बुद्धीला सांगितलं, आत्म्यानं बुद्धीला सांगितलं आणि बुद्धीनं मनाला सांगितलं, आत्म्यानं बुद्धीला सांगितलं आणि बुद्धीनं मनाला सांगितलं, तर सगळे मनानं, मनामुळं सगळे अवयव आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. आपले जे अवयव आहेत ना सगळे कंट्रोलमध्ये कोण आणतंय? मन आणतंय. हे खायचं नाही, हे खायचं नाही. आत्म्यानं बुद्धीला सांगितलं, बुद्धीनं मनाला सांगितलं आणि मनानं अवयवानं सांगितलं, ऑटोमॅटिक ऐकतंय. मी म्हणतो राहू दे फिरून यायचं, डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट कनेक्शन दिलंय आत्म्याबरोबर. आत्म्याला विचारा बरं, दारू पिणं किती चांगलं आहे, चांगलं आहे का वाईट आहे? काय ताई काय सांगणार? वाईट आहे, माहिती आहे का नाही? तरी घुमिवत्यात हाय करत नाही रोज संध्याकाळी. हम्म. मी तर म्हणतो ना, जी पित्यात ना त्यांच्या बायकोनं चालू करायला पाहिजे. घरात जेवण करताना असं हम्म काय खाणार, हम्म ए इकडे साष्टांग दंडवत म्हणणार, मी सोडतो खरं तू बंद कर. काय का नाही? चपातीचा काय नकाशा खायला मिळेल, बरं ती भाजून मिळेल का अशीच चारती कुणास ठाव, गप खायचं आहे असं खायचं, बरोबर आहे ना? काय सांगायचं, असं जर झालं तर गप खायचं. हम्म येताना मला बी घेऊन यायची रोज, किती रोज असं चालू केलं तर आहे का नाही? बंद करतो दोघांचं पण. घरात पोरं हिमालयातच जातील तुमची मग, आहे की नाही? तर असं चला, तर लक्षात ठेवा, थोडंसं हसत खेळत राहा, घरगुती उपाय करा. थायरॉइड म्हणजे काय नेमकं आपल्याला माहिती नाही. थायरॉइड म्हणजे काय? ग्रंथी अनबॅलन्स होणं. उष्णता बॉडीमध्ये वाढली की सगळ्या ग्रंथी सुकायला लागतात आणि सुकायला लागल्या की ते कमी प्रमाणात लीक होतात आणि लीक नीट न झाल्यामुळे ते बॉडीवरती सुजन यायला लागते. थायरॉइड झाला म्हणजे वजन वाढत नाही, सूज येते अंगावरती, आणि ती सूज घालवायची असेल तर तुमची उष्णता कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. उष्णता कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर रोज रात्री जेवल्यानंतर दही आणि केळ खायचं.
आता रात्रीचं दही खायचं कसं? केळ आहे ना सोबत, दही आणि केळ खायचं, काही साईड इफेक्ट होत नाही. आठवड्यातून कमीत कमी तीन वेळा एवढं करायचं, उष्णता सगळी गायब, सगळी गायब. तुम्हाला अजून भरपूर इलाज सांगू शकतोय. बीपीसाठी, बीपीसाठी तर अजिबात घाबरायचं नाही. अटॅक आला, झटक्यात मेलात, बरं झालं ना, काय त्याला मरण फिक्सच आहे. तुम्ही अटॅकला घाबरता, काय घाबरायचं आहे? उलट झटक्यात कार्यक्रम आहे, पडून राहण्यापेक्षा झटक्यात गेलेलं आहे, गेलेलं चालतंय का नाही? मग कशाला गोळ्या खाताय? आमच्या बी खाऊ नका आणि कोणाच्याच खाऊ नका असं मी सांगतोय. घरगुती उपाय करायचं. तोडकर संजीवनी सोबत आहे तर तुम्ही कुणी भ्यायचं नाही, लक्षात घ्या. काय वाटतं ते होऊ दे. पुण्यात आमचा कात्रज चौकातच दवाखाना आहे. दवाखाना म्हणजे माझं निसर्गोपचार केंद्र आहे ॲक्च्युली. ते लोकांना कळायसाठी दवाखाना म्हणायची वेळ येते मला आता. निसर्गोपचार केंद्र म्हणजे म्हणजे तिथं काय करताय आम्हाला विचारतात. आता काय करतात, आम्ही काय करतोय तिथं? हो बा, नैसर्गिक उपचार आमच्या इथं होतात, जे काय ते आम्ही आयुर्वेद मानतो, आयुर्वेदिक डॉक्टर आहे तिथं, वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स करतो आणि कमी खर्चात आम्ही लोकांना बरं करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्याच गोष्टी आम्हालाही फुकट नाहीत करतायत आणि फुकटची किंमत नाही, तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. पण कमी खर्चात जर तुम्ही बरे होत असाल तर का तुम्ही का ह्या गोष्टी करू नयेत? इथून काही जास्त लांब नाही, एक तास दीड तासाचा रस्ता आहे इथून पुणे, कात्रज चौकात अलीकडच आहे. या तुम्ही, तुम्हाला काय झालंय सांगा तुमचं. आमच्या इथं नाडी परीक्षण केल्यानंतर लगेच सांगतात तुम्ही काय खाऊन आले हे सुद्धा सांगतात, माहिती आहे का? तिथं आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, नाडी परीक्षण तज्ज्ञ आहेत, तुम्हाला लगेच सांगतात की तुम्ही काय झालंय काय नाही, कशामुळं. तुम्ही तपासण्या करा, करण्याबद्दल काय नाही, पण ऐंशी एकशे वीस हे फिक्स कसं काय हो? सगळ्यांची शरीर सारखी आहेत का? हाताची पाच बोटं सारखी आहेत का? बरोबर आहे का नाही? आता एकेकाला अडीचशे शुगर आहे पण त्रास मात्र काहीच नाही, त्याला रोग म्हणायचा का?